अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की काल दोन डिसेंबरपासून आपल्या अत्यंत पवित्र अशा margashirsha महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर दोन डिसेंबरपासून आपले maharashtra ची कुलदैवत खंडोबा महाराजांची षडरात्र देखील सुरू झालेली आहे, जी सात तारखेपर्यंत असणार आहे. सात तारखेला चंपाषष्ठी आहे. त्या तारखेपर्यंत कोणाकोणाच्या घरामध्ये घट बसतात. माझ्यासुद्धा घरामध्ये घट बसला आहे खंडोबा महाराजांचा. तसं प्रत्येकांच्या घरामध्ये असेलच असं नाही, पण कुठल्या ना कुठले कुलाचार तर नक्कीच चालू असतील आपल्या कुलदेवतांचे. तर नक्कीच मंडळींनो, या margashirsha महिन्यामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे margashirsha महिना आहे, त्यात माता महालक्ष्मीला समर्पित असा हा महिना असतो. आणि हो, दोन डिसेंबरपासून षडरात्र सुरू झालेली आहे खंडोबा महाराजांची. आता लवकरच पंधरा डिसेंबरला आपली दत्त जयंती सुद्धा येणार आहे. त्यानिमित्त गुरुचरित्र ग्रंथाचा सप्ताह प्रत्येक दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये मठामध्ये सुरू होणार आहे आणि त्याची तारीख आहे नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर असा हा सप्ताह श्री गुरुचरित्र ग्रंथाचा पारायणाचा होणार आहे. तर अशा या पवित्र अशा महिन्यामध्ये आणि आपल्याला महत्त्वाच्या महिन्यामध्ये आपल्याला माता महालक्ष्मीला समर्पित या महिन्यामध्ये आपल्याला माता महालक्ष्मीला आपण त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी भरपूर असे व्रतवैकल्य, तोडगे, उपाय करत असतो की जेणेकरून माता महालक्ष्मीचा आपल्यावर प्रसन्न व्हावी आणि तिची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा आणि आपल्या पण आयुष्यामध्ये आर्थिक लाभ व्हावा असं प्रत्येकाला वाटत असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरामध्येच अशा काही आठ वस्तू आहेत की ज्याच्यामध्ये माता महालक्ष्मीचा वास असतो आणि त्या माता महालक्ष्मीच्या प्रिय अशा वस्तू आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत, ऑलरेडी तुमच्या घरामध्ये असतीलही त्या वस्तू, पण नसेल तर नक्कीच त्या जाणून घ्या आणि नक्कीच तुम्ही तुमच्या घरामध्ये आणू शकता की जेणेकरून तुम्ही त्या जर वस्तू घरामध्ये आणल्या तर नक्कीच त्याच्याद्वारे आपण माता महालक्ष्मीचंच आगमन घरामध्ये केलं आहे. आणि रोजच्या रोज त्यांची पूजा अर्चा करणे, नाममंत्र स्तोत्र पठण करणे ह्या गोष्टी केल्याने नक्कीच आपल्याला आर्थिक लाभ हे नक्कीच होतील आणि माता महालक्ष्मीचा वास देखील आपल्या घरामध्ये सदैव राहील. चला तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेऊया. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, ऐश्वर्य, वैभव, सुख, संपत्ती देणारी माता लक्ष्मी आपल्या घरात अनेक रूपात विराजमान असते. काही गोष्टींचा आपल्याकडून नकळत अनादर होतो, त्यामुळे पैसा, संपत्ती यामध्ये नुकसान सहन करावे लागू शकते. अशा काही गोष्टी असतात ज्या देवी लक्ष्मी निवास करते किंवा त्या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित देखील असतात. या गोष्टी घरी ठेवल्याने किंवा पूजा केल्याने आर्थिक लाभ होतो. देवी लक्ष्मी कोणत्या गोष्टींमध्ये वास करते याविषयी आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामधली पहिली वस्तू जी आहे ती म्हणजेच किंवा पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे श्रीयंत्र. आपणास माहिती असेल की श्रीयंत्रात माता महालक्ष्मी ही वास करते असे मानले जाते आणि हे सत्यच आहे. ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक संकट, दारिद्र्य आहे किंवा जे श्रीमंत आहेत तेही धनवृद्धीसाठी श्रीयंत्राची घरामध्ये किंवा दुकानामध्ये स्थापना करून श्रीयंत्राची पूजा करतात.
महा माता महालक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला अपार धन आणि संपत्ती प्राप्त होते. जर आपण आपल्या घरामध्ये दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातून आपण जर सिद्ध केलं श्रीयंत्र घरामध्ये आणलं आणि ते स्थापित केलं एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी, आता तर margashirsha चा महिना आहे, त्याच्यामुळे हा ही संधी तुम्ही सोडूच नका. त्याच्यामुळे माता महालक्ष्मीचा वास असलेलं ती त्या श्रीयंत्रामध्ये वास करते, अशा प्रकारचे श्रीयंत्र अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि हे श्रीयंत्र जर तुम्ही तुमच्या घरामध्ये म्हणजेच देवघरात जर स्थापित केलं तर अत्यंत म्हणजेच खूप छान होईल, कारण की ते माता महालक्ष्मी खुद्द, कारण की असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तिथे स्वतःहून माता महालक्ष्मी ही येत असते, कारण की श्रीयंत्र हे माता महालक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे ती तिचं आसन सोडून कधीच जात नाही. पण हो, फक्त श्रीयंत्र घरामध्ये आणून स्थापित करायचं आणि फक्त रोजच्या रोज पूजा हळद कुंकू व्हायचं असं नाही, त्याच्यावरती रोजच्या रोज पूजा अर्चा देखील झाली पाहिजे. माता महालक्ष्मीचा एखादा मंत्र स्तोत्र तुम्ही पठण करा, एखादी माळ जप करा, श्री सुक्तमचं पठण करा दोन टाइम तुम्ही दिवसभरामध्ये. अशा प्रकारे विविध सेवा मंत्र स्तोत्र पठण केल्यानंतरच कुठलीही मूर्ती, देवा देवी देवतांची मूर्ती असेल, फोटो असेल, यंत्र असेल, ते सिद्ध होत असतात आणि ते त्यांच्यामुळे आपल्याला फळ मिळत असतं त्या सेवेचं. तर दुसरी वस्तू जी आहे किंवा दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे शंख. शंख हा लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबत शंखाचाही जन्म झाला. यामुळे ज्या घरात शंखपूजा केली जाते तिथे लक्ष्मीचा वास असतोच. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त देखील होतो असे मानले जाते. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंखाची स्थापना केली तर अतिशय उत्तम. ते सुद्धा आपल्या केंद्रामध्ये, मठामध्ये, शॉपवरती मिळतं किंवा तुम्ही धार्मिक दुकानातून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पांढरा शंख नक्कीच आपल्या घरामध्ये देवघरात तुम्ही स्थापित करा. त्यानंतर तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे झाडू. तुमच्या घरातील झाडूमध्येही देवी लक्ष्मी जे म्हणजेच गृहलक्ष्मी ही वास करत असते. घराच्या सुखसमृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या गोष्टी दूर करण्यात मदत होते. आणि त्यातल्या त्यात आपणास माहिती आहे की झाडू ही अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपण आपल्या घरातली घाण असेल किंवा धूळ असेल ती साफ करत असतो. घरातला कचरा म्हणजे जे आहेत की म्हणजे अडगड असेल किंवा आपली अलक्ष्मी जी घरातली आहे ती आपण त्या झाडूनेच बाहेर काढत असतो. त्यामुळे झाडूसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तिचासुद्धा घरामध्ये प्रत्येकाच्या घरात झाडू हा असतोच, पण तिला कधी लात लागणार नाही, तिला झाडूला कधी ओलांडू नये, झाडू कधी झोपवून ठेवू नये, अशा ज्या काही गोष्टी आहेत नक्कीच त्याचं तुम्ही पालन करायलाच हवं. नंतर तरच ते झाडूमध्ये जी असणारी आहे जी गृहलक्ष्मी ती आपल्याला प्रा म्हणजे तिचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर त्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे श्रीफळ. चौथी गोष्ट, श्रीफळ हे देवी लक्ष्मीचे आवडते फळ आहे, म्हणजेच नारळ. श्रीचा दुसरा अर्थ लक्ष्मी. जेव्हा तुम्ही लक्ष्मी देवीची पूजा कराल तेव्हा तिला फळे अर्पण करा. पूजेच्या ठिकाणीही तुम्हाला श्रीफळ ठेवायचे आहे. आता बघा, तुमच्या जर तुम्ही आता margashirsha गुरुवारची पूजा करताल किंवा शुक्रवारी वैभव लक्ष्मीची पूजा असते तर त्यावेळेस आवर्जून तुम्ही पूजा मांडणी करताल, व्रत करताल, उपवास करताल, तर त्यामध्ये आवर्जून तुम्ही श्रीफळ ठेवायला विसरू नका. श्रीफळ हे नक्कीच ठेवा, कारण की श्रीफळ आपण सांगितल्याप्रमाणे खूप महत्त्वाचं आहे श्रीफळ या पूजेमध्ये असणे. आणि कधी कधी जर आपल्या घरावरती काही आपल्या संकट येणार असेल तर हे श्रीफळ आधी स्वतःवरती घेत असतं. ती बाधा असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल तर ती स्वतःवर घेतं आणि त्या त्यावेळेस जर ती काही अशी वाईट गोष्ट घरामध्ये होणार असेल किंवा काही मा-, वाईट शक्ती घरामध्ये असेल तर ती नारळ स्वतःवर घेतो आणि त्या नारळाला तडा जातो. तर अशा प्रकारे आपल्या पूजेमध्ये कुठले व्यत्यय येऊ नये यासाठी आपण आपल्या पूजेमध्ये आवर्जून श्रीफळ हे ठेवायला विसरू नका. त्यानंतर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे कमळाचे फूल. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी कमळाच्या फुलात वास करते, ती फक्त कमळावर बसते. शुक्रवारी किंवा तुम्ही आता margashirsha गुरुवार आहे त्या गुरुवारी तरी तुम्ही पूजेमध्ये माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करायला विसरू नका. जर तुम्हाला कमळाचे फूल नाहीच भेटलं भेटलं तर अतिशय उत्तम. पूजेच्या जिथे फुलं वगैरे फुल भंडार असतो तिथे कमळाचं फूल भेटलं तर अतिशय उत्तम, त्यामुळे ती देवी प्रसन्न तर होईलच आणि तिचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळेल. पण त्याचबरोबर जर कमळाचं फूल नाही भेटलं तर आपल्याला माहिती आहे कमळगट्ट्याची माळ सुद्धा भेटते. म्हणजे कमळातून उत्पन्न झालेलं जे बी आहे त्याची सोळा मण्यांची किंवा एकशे आठ मण्यांची माळ असते, ती सुद्धा तुम्ही आणलं तर अतिशय उत्तम. आणि ती तुम्ही जर पूजेमध्ये ठेवली माता महालक्ष्मीच्या किंवा श्रीयंत्रावरती जर ठेवली तर ते खूप छान असेल, कारण की त्याच्यामुळे सुद्धा माता महालक्ष्मीला आपण एकशे आठ कमळ अर्पण केल्यासारखं ते होईल. त्याच्यामुळे आपण जर कमळ नाही भेटलं तर निराश होऊ नका. कमळगट्ट्याची माळ किंवा कमळगट्ट्याचं जे सोळा मण्यांची किंवा एकशे आठ मण्यांची माळ असते ती अर्पण करा. त्यातून सुद्धा तुम्हाला माता महालक्ष्मीचा आशीर्वाद हा भरभरून मिळेल आणि घर धनधान्याने भरून जाईल. त्यानंतर सहावी गोष्ट आहे ती म्हणजे पिंपळाचे झाड. पिंपळाचे झाड घरात लावले जात नाही, पण बाहेर तुम्ही त्याची पूजा करू शकता. पिंपळाच्या मुळांमध्ये लक्ष्मी देवी वास करते. पिंपळात त्रिदेवांशिवाय अनेक देवी देवता वास करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे नक्कीच पिंपळाची देखील पूजा करायला कधी विसरू नका. त्यानंतरची सातवी गोष्ट आहे ती म्हणजे तुळस. घराच्या अंगणात तुळशीचे रोप लावा किंवा ज्या प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच, पण जर तुळशीचं रोप तुमचा नकळतपणे जर कोमेजून गेला आहे, पानं वाळलेली आहेत, करपून गेली आहेत, कीड लागली आहे किंवा काहीतरी झालं असेल तर नक्कीच ते रोप बदला आणि नक्कीच नवीन छान असं हिरवगार टवटवीत रो रोप कसं राहील आणि कसं आपण त्याची निगा राखू याची नक्कीच तुम्ही काळजी घ्या. आणि त्या तुळशी तुळस लावल्यानंतर त्याची वेळोवेळी आपल्याला सेवासुद्धा करायला पाहिजे, म्हणजे ती वाळली नाही पाहिजे, त्याला योग्यप्रमाणे खत पाणी सगळ्या गोष्टी ह्या दिल्या पाहिजे. कारण की असं मान्यता आहे की ज्या घरामध्ये तुळस ही टवटवीत असते, हिरवीगार असते, त्या घरामध्ये सगळं काही स-, सं-, म्हणजे सुफळ संपन्न सगळं काही असतं. त्यामुळेच आणि ज्या घरामध्ये जर अचानकपणे तुळस वाळली तर नक्कीच म्हणतात की काही ना काहीतरी अघटित गोष्ट त्या घरामध्ये होणार आहे. तर अशा प्रकारे नक्कीच तुळस ही घरामध्ये असायला हवी, ती पण हिरवीगार आणि टवटवीतच. त्यानंतर आठवी गोष्ट आहे ती म्हणजे पिवळ्या कवड्या. आपणास माहिती आहे की पिवळ्या कवड्या देवी लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जातात.
माता लक्ष्मीच्या पूजेच्या ठिकाणी जर आपण पिवळ्या कवड्या ठेवल्या जातात, यामुळे काय होईल तर नक्कीच धन आणि संपत्तीमध्ये वाढ होते. आणि आपल्याला माहिती आहे की जर आपण विषम संख्येमध्ये पाच, सात अशा प्रकारे किंवा एक जरी कवडी किंवा तीन कवड्या जरी आपण आपल्या देवघरात ठेवल्या, स्थापित केल्या पिवळ्या कवड्या, तर नक्कीच त्याच्यावरती वेळोवेळी सेवा करणे म्हणजेच मंगळवारी त्या स्वच्छ धुवायच्या, करायच्या, पुसून त्या पंचोपचार पूजा अर्चा करून हातामध्ये घेऊन जर आपण सोळा वेळ श्रीसूक्तमचं पठण केलं त्या कवडीवरती तर नक्कीच आपल्याला आर्थिक लाभ हा होतोच. नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामध्ये पण काही जे काही प्रॉब्लेम्स असतील, सांसारिक प्रापंचिक जे काही असतील त्यामध्ये नक्कीच ते दूर होऊन आपल्याला यश मिळतं. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या वेळेमध्ये कळालं असेल की आपल्याला margashirsha महिना सुरू आहे म्हणून तुम्हाला सांगते ही माहिती, किंवा आपल्या घरामध्येच आपल्या घरामध्येच अशा काही वस्तू आहेत की ज्याच्यामध्ये माता महालक्ष्मीचा वास असतो. तर यापैकी कुठल्या वस्तू तुमच्याकडे नसतील तर नक्कीच आजच त्या तुम्ही आणा आणि घरामध्ये स्थापित करा आणि नक्कीच त्या गोष्टींची काळजीसुद्धा घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth.